नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरी मिरच्याचं झाड कसं उगवू शकता. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. अजून आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर सगळ्यात पहिले मित्रांनो आपण कोणतेही सीड्स घेऊ शकता ॲग्रिकल्चर शॉपपासून. आपण जे हायब्रिड बिया येतात मिरचीच्या ते पण घेऊ शकता, किंवा मित्रांनो जे आपल्या साध्या घरातल्या मिरच्या असतात त्यांनी पण आपण उगवू शकतो. आता घरातल्या मिरच्यांनी कसं उगवायचं असते मी सांगतो ते तुम्हाला. अजून हायब्रिड तर तुम्ही मित्रांनो डायरेक्टलीच लावू शकता, पण आता घरच्या याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले बिया तयार करावं लागतील. तर जे पण लाल मिरच्या आहे ते डायरेक्टली तुम्ही मातीमध्ये लाव लावाल तर लागून जातील, पण जे हिरव्या मिरच्या असतात ते डायरेक्टली लागत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला पहिले बिया तयार करावं लागतात. तर आता बिया कसे असतात हिरव्या मिरच्याचे ते सांगतो. सगळ्यात पहिले जे पण मिरच्या आहे मित्रांनो फ्रीजच्या बाहेर काढून ठेवून द्यायच्या आहे, की मग तुम्ही बाहेरच असाल तर त्याला उन्हात वगैरे ठेवून द्याल, जेणे की ते चांगल्याने लाल होऊन जातील त्यानंतर, आणि ते चांगले कडक झाल्यानंतर ते आपले जे बिया आहे ते बनून तयार आहे. आणि जास्त त्या कडक नाही करायचं आहे, खूप वेळा समजा तुम्ही जास्त उन्हात ठेवलं तर ते जळूनही जाते. म्हणून जसंच ते लाल दिसले तुम्हाला अशी प्रकारे लाल जी ही तुम्ही पाहू शकता मिरची अशी लाल झाली आहे, तर अशी लाल झाली तरी चालेल. हलकीशी हिरवी राहिली तरी लागून जाते, पण पूर्णच लाल झाली असेल तर बेस्ट राहील आणि चांगल्याने वाळून गेली पाहिजे ती. मग त्याच्या आतल्या अशा बिया काढून घ्यायच्या, जसं तुम्ही पाहू शकता मी काढून ठेवल्या आहे. आणि मग हे बिया तुम्हाला असं टाकून द्यायचं. आणि पॉटिंग मिक्स काय राहील मित्रांनो, पन्नास टक्के आपली माती घ्यायची आहे काळी माती, आणि पन्नास टक्के आपल्याला कोणतंही खत घेऊन घ्यायचं आहे. सगळ्या खतांवर व्हिडिओ टाकलेला आहे की घरी कसं बनवायचं शेणखत, गांडूळ खत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट, तर त्या व्हिडिओजलाही नक्की पाहाल. अजून मग तेच खत तुम्हाला याच्यात वापरायचं आहे. पन्नास टक्के माती आणि खताचे मिक्सचरमध्ये लावाल, खूप चांगल्याने उगून जाईल. बघू शकता मित्रांनो हे बिया उगून गेले आहे आपल्या, आणि यंदा दोन चार दिवसच झाले अजून हे आपले जर्मिनेट पण होऊन गेले आहे सीड्स. याच्यावर मित्रांनो पुढचा जो व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये येणार आहे, त्याच्यात हा हार्वेस्ट वगैरे पण सांगणार आहे. म्हणजे जेव्हा याला मिरच्या वगैरे लागतील आणि हे झाड मोठं होऊन जाईल तर ते पुढच्या व्हिडिओज किंवा पुढच्या पार्ट्समध्ये मी कवर करेल. आजच्या व्हिडिओमध्ये हे मी बेसिक सांगितलं होतं तुम्हाला की हे तुम्हाला उगवायचं कसं आहे. आता मिरचीच्या झाडाला कोणत्या कोणत्या सीझनमध्ये लावू शकता तुम्ही ते बघून घेऊ. याला जून जुलैमध्ये लावू शकता, अजून ऑगस्ट नोव्हेंबर, अजून जानेवारी फेब्रुवारी हे बेस्ट सीझन्स आहे. बेस्ट याच्यातला जून जुलै राहील. आणि आत्ताही तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर चालत आहे आत्ताही लावाल तर फार छान ग्रोथ होईल आणि तुम्हाला हार्वेस्ट फेब्रुवारीपर्यंत मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला मिरच्याचे झाड घरी उगवायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप पहा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवली आहे, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आहे त्या ग्रुपवर विचारू शकता. व्हॉट्सअपच्या ग्रुपला नक्की जॉईन कराल. आता व्हिडिओ येत असतील मित्रांनो स्क्रीनवर, ते मी आधी व्हिडिओज टाकलेल्या भाज्यांचे, ऑर्गॅनिक भाज्या कशा उगवायच्या घरी, तर त्या व्हिडिओजलाही तुम्ही नक्की पाहू शकता. अजून मित्रांनो माझं एक हिंदीचं चॅनल आहे, तिकडे मी हिंदीमध्ये व्हिडिओ टाकतो. अजून तिथे एक गार्डनिंगची सिरीज आलेली आहे, गार्डनिंग कसं बेसिकपासनं करायचं ते सांगितलं आहे, त्यालाही नक्की पाहाल. धन्यवाद.